केलं पाहिजे तरुणाने, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो प्राशन करील तो गुरगुल्याशिवाय राहत नाही. आणि मित्रांनो, आपल्या जर बहुजन समाजाची जर संक्रमण अवस्था घालवायची असेल, म्हणजे आपले दारिद्र्य, म्हणजे आपण आज जो जनरल डब्यात प्रवास करत आहात, जर आपल्याला जनरल डब्यातून एसटी डब्यात जर जायचं असेल, म्हणजे आपल्याला त्या डब्यात जाण्याकरता काय करावं लागेल? शिक्षण घ्यावं लागेल. आपल्याला आर्थिक परिस्थितीतून थोडं सामर्थ्य व्हावं लागेल. आपण जर आपल्याकडे जर आपण शिक्षण घेतलो असतो, जर आपण क्लास 1च्या पदावर राहिलो असतो, तर आपण इथं दोन पाय उभं टाकलो असतो का? पण हे जर तुम्हाला दृश्य बदलायचं असेल, याला तुम्हाला कोणत्या जातीचं बंधन नाही, कोणत्या धर्माचं बंधन नाही. हा, पहिलं मनुस्मृतीमध्ये होतं की तू बामणात आहेस तू बस, तू महाराज आहेस तू उभं टाक, असं पहिलं होतं. पण आता नाही, तू बामणात आहेस काय, तुझ्याकडे पैसे आहेत का, तुझ्याकडे काही संपत्ती आहे? नाही बापू नाही, तू उभं टाक. मग आम्ही महाराज आहो, माझ्याकडे मी हाव PSI आहो, माझ्याकडे पैसे आहेत, तू बस. असा बाबासाहेबांनी एवढा मोठा चमत्कार करून टाकलाय. जातीत असा समूळ नष्ट केलंय बाबासाहेबांनी. 395 कलमाचं असं एकच इंजेक्शन दिलंय आणि सगळ्या भारताला रोगमुक्त केलंय. असं रोगच नाही झाला. असा तेव्हापासून जेव्हापासून बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय तेव्हापासून एक बी असा रोग निघाला नाही. कॅन्सर फिन्सर फिन्सर हे सगळं डुप्लिकेट आहेत, पण कॅन्सर पेक्षा भयानक रोग आम्ही अनुभवलाय. अरे तुम्ही ज्या समाजाला तुम्ही अशा अशा साध्या स्पर्शाचा तुम्हाला विटाळ व्हायला आहे, कॅन्सर पेक्षा भयानक रोग होता की ते होता की नाही? त्या असल्या भयानक रोगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली बुद्धाचा असं एक एक इंजेक्शन दिलंय. ते इंजेक्शन असं रोगमुक्त केलंय आम्हाला. असं जसं पोटात अल्कोहोल पडल्यावर असं म्हणजे पोटातले सगळे ते म्हणतात कोरोनाच्या काळामध्ये असं अफवा पसरली होती की अल्कोहोल पिया रोगमुक्त होईल. बाबासाहेब इंजेक्शन तवा दिलं आम्हाला, अल्कोहोलचा तवाच कोणतं होतं की ते असं रोगमुक्त केलंय आम्हाला. तो आम्हाला एक पण रोग नाही. आणि मित्रांनो, आरक्षणानं आमची प्रगती झाली नाही, झाली पण एक 20% 30% म्हणू शकतो मी. पण अंधश्रद्धामुळे जो समाज हिंदू धर्मामध्ये आज अशी प्रथा आहे की तुम्ही देवाला नारळ फोडा तुम्हाला नोकरी मिळेल, तुम्ही देवापुढे बकरा कापा तुम्हाला लेकरू होईल. अरे देवापुढे बकरा कापल्यावर लेकरू होत असेल तर नवरा करायची काय गरज आहे? तुम्ही नवराच करू नका, बकरेच कापत बसा. बकरे कापल्या कुठे लेकरू होत असते का? ते सगळं अंधश्रद्धा बाबासाहेबांनी समोर नष्ट केली. आणि त्या आता आपल्याला आता आता अजून काही लोक आहेत आपल्या बौद्ध समाजामध्ये, 20% लोक आहेत की बाहेर जय भीम आणि घरामध्ये देवार आहे. त्याला मजा करणं गेलो, 800 रुपयाचा बूट गेला तर गेला, नवा बूट घ्यायचा त्याला बुटाने मारला पाहिजे होता माणसाला. अरे काय गरज आहे देवधर्म पूजायची? त्या बाबासाहेबाकडे 32 डिग्र्या होत्या हो, MA, PhD, DSc, LLD, DLitt, barrister at law. एवढी महान पदवी कोणाच्या मायच्या लालकडे होती ना? कोणा बामणाकडे पदवी होती एवढी?
पण बाबासाहेबांची एवढी पदवी महान होती, तरी सुद्धा बाबासाहेबांना काळ्या रामाच्या दर्शनासाठी सत्याग्रह करावा लागला. बाबासाहेब जेव्हा काळ्या रामाला दर्शनासाठी गेले, तेव्हा तिथले बामण म्हणाले, "अरे गोदा तीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा." बाबा म्हणाले, "आम्हाला दर्शन द्या." दार उघड रामा आता, दार उघड रामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. अरे पंढरी, अरे जा धेडग्यानो जा, तुम्हाला रामाचं दर्शन भेटणार नाही, जा, असं म्हणाले. नागपूर पवित्र अशा नागाच्या नागभूमीत बुद्धाच्या ओटीत आम्हाला टाकलं आणि आज हे वैभवशाली जीवन आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पुण्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आहे मित्रांनो. बाबासाहेबांना, अहो तुम्ही जो मुलगा त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सावलीचा विटाळ झाला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं हो. वर्गामध्ये, आज शाळेमध्ये पाणी पिता लागलं. आता समज मी आता एक, आता बाबासाहेब भीमा, बाबासाहेबाला लहानपणी भीमा म्हणत असत. आता भीमा नावाचा मुलगा आला, बाबासाहेबाला असं गणित मुखपाठ होते, अभ्यास असा एकदम माइंड असा एकदम तरुण तरुण व्यवस्थित होता. बाबासाहेब जेव्हा फळ्याकडे येत होते गणित सोडवायला, वर्गामध्ये बसलेल्या मुलांना गणित येत नव्हतं, पण बाहेर बसलेल्या बाबासाहेबांना ते गणित सोडवता येत होतं. पण बाबासाहेब जेव्हा फळ्याकडे ते गणित सोडवायला येत होते, तेव्हा सगळे मुलं असे फळ्याच्या पाठीमागाचा जो डब्बा राहतो टिफिन, तो असा घेऊन पळत येत गेलते. का? की बाबासाहेबांना गणित सोडायला गेलं तर आमचा विटाळ होईल म्हणे. अरे बाबासाहेबाच्या सावलीचा विटाळ, बाबासाहेबाच्या स्पर्शाचा विटाळ. बाबासाहेबाला पाणी पिऊ दिला नाही. म्हशीचे केस भादरणारा वारीक बाबासाहेबांचे केस कापत नव्हता केवळ जातीमुळे. म्हशीचे केस भादरणारा वारीक बाबासाहेबांचे केस कापत नव्हता. का? केवळ जातीमुळे. वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं केवळ जातीमुळे. पण तोच, तोच, तोच वर्गाच्या बाहेर बसून शिकलेला विद्यार्थी वर्गात पहिला ठरला. अरे वर्गातच नाही तर देशात पहिला ठरला. अरे देशातच नाही तर ऑल वर्ल्ड या जगात पहिला ठरला. आणि येथेच तर मनुवाद्याच्या छाताडामध्ये बाबासाहेबाची लात आहे मित्रांनो. आज हा माणूस टायकोटामध्ये आहे, सुटाबुटामध्ये आहे. कोणाची पुण्याई आहे? ही बाबासाहेबाची पुण्याई आहे. बाबासाहेब जर नसले असते तर याच्या खिशाला पेन राहिली नसती. या पेनीची किंमत, या पेनीच्या पेनीवरचे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत. या बाउंडवर लिहून द्यायला मी तयार आहे. पण एक बाबासाहेबांची जात आडवी आली. बाबासाहेब जर महार जात सोडून जर इतर कोण्या जातीत जन्माला असते तर बाबासाहेबाचा सोन्याचा पुतळा चौकात चौकात उभा राहिला असता. पण बाबासाहेबाचा गुन्हा एवढाच होता की बाबासाहेब महार होते. पण बाबासाहेबांनी एवढं परिवर्तन केलंय, ज्या महार व्यक्तीचा तुम्हाला विटाळ झाला, पण त्याच महार समाजातला मुलगा आज डॉक्टर झाला आणि त्या दलित डॉक्टराने तुमचा इलाज केला. आता तुमचा विटाळ कुठे गेला? काही लोक म्हणतात, झालं गेलं विसरून जा, जुनं कायला काढता. पण जुनं काढायची गोडी आम्हाला नाही बघ. पण बाबासाहेब काय म्हणाले होते की जे लोक इतिहास विसरतात ते कधी नवा इतिहास घडवू शकत नाहीत. मग इतिहास काय होता?
अरे जुना काळ किती हराम होता, माणूस माणसाचा गुलाम होता. अरे जोहर मायबाप करी सलाम होता, शूद्राच्या तोंडाला लगाम होता. अरे त्या सवर्णाच्या घरामध्ये कुत्र्या मांजराचा पाळ होत होता, पण आम्ही माणूस असून सुद्धा आमच्या सावलीचा विटाळ होत होता. ज्या धर्मामध्ये गाईला भाकर आणि मुंगीला साखर सन्मानाने दिल्या जात होती, पण माणसाच्या सावलीचा त्या धर्मात विटाळ होत होता आणि तो विटाळ दूर करण्यासाठी जनावरांच्या मुताचा वापर केला जात होता. एवढा भयान काळ होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.